नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता कल्पनाला मिठाई देतो. मग आता कल्पना म्हणते अर्जुन अभिनंदन असं म्हणून ती आता लगेच सायलीला देखील मिठाई देते. मग आता सायली अभिनंदन असं अर्जुनला म्हणते. ते ऐकून अर्जुनला खूप भारी वाटतं. त्यावेळी आता विमल म्हणते की अर्जुन दादा तुमचं खूप खूप अभिनंदन. मग आता अर्जुन सायलीकडे पाहूनच तिला thank you असं म्हणतो. अर्जुनचं असं लक्ष सगळं सायलीकडे असतं की आता आता तरी तिचा राग निवळेल. चैतन्य म्हणतो मावशी आज तू कोर्टामध्ये असायला हवं हवी होतीस. ते ॲडव्होकेट पवार असं म्हटल्याबरोबरच सायली लगेच चैतन्यकडे पाहू लागते. मग आता चैतन्य जरा शांत राहतो कारण अर्जुनने त्याला इशारा केलेला असतो आणि म्हणतो ॲडव्होकेट पांढरे असं म्हणायचे त्याला. मग आता सायली आपल्या कामात व्यस्त होते. त्यावेळी चैतन्य म्हणतो हो ना मावशी, ते ॲडव्होकेट पवार आहेत ना ते तर एकदम शांत होते, कारण अर्जुनने अशी कमाल केली ना, असं आर्ग्युमेंट केलं ना, ॲडव्होकेट पांढरे हा फक्त ऑब्जेक्शन मिलॉर्ड ऑब्जेक्शन मुल मिलॉर्ड असं म्हणत होता. त्यावरती सर्वजण हसतात. मग आता कल्पना म्हणते चैतन्य तू मला अर्जुनबद्दल काय नवीन सांगतो, अरे अर्जुन कोर्टामध्ये बोलायला लागला ना तर भले भले घाबरतात.